हाय, मी समीक्षा. आज आपण बनवणार आहोत कांदे पोहे. खूप साधी आणि सोपी पद्धत आहे. चला तर मग बनवूया. पोहे बनवण्यासाठी पहिले पोहे घेतलेले आहेत. पोहे जाडसर असे आहेत, तर ते एका चाळणीमध्ये पोहे घेऊन ते भिजवायचे आहेत. साधारण ते भिजवून 5 ते 10 मिनटं तसेच चाळणीमध्ये ठेवायचे आहेत, पाणी त्याचं नितळेपर्यंत पोहेचं. हे बघा, बघू शकता, अशा प्रकारे सगळं पाणी नितळल्यानंतर 5 मिनटानंतर आपण पुढचं साहित्य बघूया. 2 मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत बारीक चिरून. खोबरं अर्धा वाटी आहे घेतलेला, पुढे कढीपत्ता थोडा घेतलेला आहे, कोथिंबीर थोडीशी टाकायची आहे आणि मिरची एक 3-4 बारीक मिरची घेतलेली आहे बारीक कापून, हळद थोडीशी, मोहरी अर्धा चमचा आणि जिरा अर्धा चमचा. तर चला मग पुढचे स्टेप बघूया. गॅस मंद आचेवर ठेवला आहे. आता आपण त्यामध्ये 2 चमचे तेल ओतायचे आहे. अर्धा चमचा मोहरी टाकली आहे, ती चांगली मोहरी फुटू द्यायची आहे. अर्धा चमचा जिरा टाकायचा आहे आता. तर मिरची टाकायची आहे. आणि आता कांदा टाकायचा आहे. कांदा चांगला पोळून घ्यायचा आहे त्यामध्ये. घेतलेला कढीपत्ता टाकायचा आहे आपण त्यामध्ये.
कांदा चांगला लालसर होईपर्यंत भाजायचा आहे. त्यानंतर हळद टाकायची. कांदा चांगला पोळून झालेला आहे. आता आपण भिजवलेले पोहे आहेत ते टाकायचे त्यामध्ये. चांगलं मिक्स करून घ्यायचे पोहे यामध्ये. थोडीशी साखर टाकणार आहोत आपण चवीपुरती. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे.
जर तुम्हाला यामध्ये शेंगदाणे टाकायचे असतील तर तेही तुम्ही टाकू शकता. आता खोबरं टाकायचं आहे. ओलं खोबरं घेतलेलं आहे. आता यावर झाकण ठेवूया आपण आणि 2 मिनटं स्लो गॅसवर आपण वाफवून घेऊया थोडं ते. अशा प्रकारे बघू शकता. आता आपण कोथिंबीर टाकूया थोडं. थोडं चवीनुसार लिंबू पिळते मी थोडंसं. थोडं लिंबू पिळल्यामुळे आणखीन थोडी चांगली चव येते. तर हे सगळं मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे आपले कांदा पोहे तयार झाले आहे. ही कांदा पोहेची एकदम सोपी पद्धत आहे, तुम्ही नक्की करून बघा.
ते थोडे कांदा पोहे आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. बघा, बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे आपले कांदा पोहे तयार झाले आहेत.